ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा पाच वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा एक. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा पंचवीस ते चाळीस वर्ष. जागा एक. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता आठवी किंवा दहावी पास. जागा एक. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर शून्य तीन चोवीस तसेच चौऱ्याण्णव शून्य चार त्रेपन्न सत्त्याण्णव शून्य सात. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये घेण्यात आलेल्या सरकारमान्य शिष्यवृत्ती परीक्षेच्या गुणवत्ता याद्या नुकत्याच प्रसिद्ध झाल्यात. यामध्ये नूतन मराठी शाळा नंबर सात, येवले आखाडा, राहुरी या शाळेमधील सिद्धेश काशीनाथ वरगुडे हा इयत्ता पाचवीमधील शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये पंचावन्नाव्या क्रमांकानं तसेच राहुरी शहर विभागामधनं प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झालाय. या शाळेमधील पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत तीन विद्यार्थी आणि इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये दोन विद्यार्थी तसेच तसेच राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षा एन एम एम एस या परीक्षेमध्ये दोन विद्यार्थी पात्र झालेत. शाळेचे एकूण पाच विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत झळकले आहेत आणि या निमित्तानं येवले आखाडा गावामधनं विद्यार्थ्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या मुख्याध्यापिका श्रीमती कावरे मॅडम, पाचवी शिष्यवृत्ती मार्गदर्शन करणाऱ्या श्रीमती बागवान मॅडम, लांघी सर, म्हसे सर तसेच सांगळे मॅडम आणि पाडळे मॅडम तसेच आठवी शिष्यवृत्ती मार्गदर्शन करणारे श्री झडे सर, लांबे सर आणि शिरसिम सर यांचे प्रशासन अधिकारी श्री शिवाजी कराड आणि गटशिक्षण अधिकारी श्री तुंबारे यांनी अभिनंदन केलं. तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री महेश मारुती येवले आणि सर्व सदस्य तसेच श्री किशोर सखाराम जाधव सर, श्री शहाजी जाधव ठाकूर तसेच बाळासाहेब जाधव सर, रेवनाथ गाडे पाटील, बाळासाहेब पांडुरंग जाधव, सचिन जाधव, पोपटराव वामन, गंगाधर येवले, सोमनाथ येवले, सुभाष गुंजाळ तसेच सुनील जाधव, महेश शेवंते, प्रमोद वनी तसेच दादा शेटे, राहुल बोरुडे, भाऊसाहेब जाधव, बाबासाहेब जाधव, महेश बनकर, काशीनाथ वरघुडे, नितीन मोरे, ताराचंद गाडे, मच्छिंद्र शेटे, संजय लांडगे सर आणि मनीषा गोसावी मॅडम यांनी अभिनंदन केलं आहे आणि शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तसेच संगीताताई जाधव, माधुरी गोरडे, सुनीता येवले, योगिता शेवंते, मनीषा वरगुडे, मनीषा शिंदे, कविता कैतके तसेच सावित्रा सकुंडे, विद्या जाधव, पूनम वरगुडे, प्रिया जाधव, इंदुमती सकुंडे, वैशाली शेटे, राणी जगधने, सुनीता बोरुडे, सुनीता पोटे, मंदा गाडे, जयश्री जगधने, मंदा गुंजाळ, भाग्यश्री जाधव, राणी दरंदरे, सविता जाधव तसेच अर्चना पवार यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं औक्षण केलं आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
या शाळेचा विद्यार्थी सिद्धेश वरघुडे हा स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता पाचवीमध्ये पंचावन्न वेळा क्रमांक आलेला असून जिल्ह्या तालुक्यामध्ये, राहुरी तालुक्यातही तो शहरी विभागामध्ये पहिला आलेला आहे. या शाळेच्या मुख्याध्यापिका कावरे मॅडम, त्यांचा सर्व सहकारी शिक्षकवृंद यांनी निश्चितच खूप मेहनत या शिष्यवृत्तीच्या संदर्भामध्ये घेतलेली आहे आणि निश्चितच त्याचं हे यश सिद्धेशच्या रूपानं मिळालेलं आहे. या विद्यार्थ्याची सर्व ग्रामस्थांनी, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, पालकांनी एक मोठी मिरवणूक हे यश मिळवल्यामुळे काढलेले आहे. निश्चितच राहुरी नगरपालिका शिक्षण मंडळामध्ये या शाळेने हे मिळवलेले यश हे निश्चितच कौतुकास्पद आहे. पुन्हा एकदा शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद आणि सिद्धेशचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
राहुरी नगरपालिका शिक्षण मंडळाच्या नूतन मराठी शाळा नंबर सात येवले आखाडा राहुरी या शाळेमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस यामध्ये इयत्ता पाचवीसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये सिद्धेश काशीनाथ वरघुडे हा विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये पंचावन्नावा व राहुरी शहरामध्ये प्रथम क्रमांक मिळून त्याने राहुरी नगरपालिका शिक्षण मंडळाच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा ओवला आहे. त्याचप्रमाणे ही बाब शाळेच्या दृष्टीनेही अतिशय भूषणावह आहे. इयत्ता पाचवीमध्ये एकूण तीन विद्यार्थी पात्र झाले. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र झालेल्या या सर्व विद्यार्थ्यांचं मनस्वी अभिनंदन. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी या स विद्यार्थ्याला Bagwan madam, Langhi sir, Mase sir, Padale madam आणि सांगळे मॅडम यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या पालकांनीही त्यांना अभ्यासासाठी सहकार्य केले. इयत्ता आठवीचा शिष्यवृत्ती परीक्षेचा निकालही अतिशय चांगला लागला असून दोन विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र झाले आहेत. तसेच राष्ट्रीय शिष्यवृत्ती एन एम एम एस ही जी परीक्षा राष्ट्रीय पातळीवर घेतली जाते, या परीक्षेमध्ये संचिता मनोज गुंजाळ आणि रोहन हा विद्यार्थी हे दोन विद्यार्थी पात्र झाले असून ही शाळेच्या दृष्टीने अतिशय भूषणावह गोष्ट आहे. या दोन शिक दोन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे श्री धडे सर, श्री लांबे सर व श्री शिरशिम सर यांचे देखील मनस्वी अभिनंदन.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.